AaiTuljabhavaniसाठी आजही अहमदनगरहून पलंग आणि पालखी का मागवली जाते? ही गोष्ट आहे Ahmednagar च्या जानकोजी देवकरांची, जे आई तुळजाभवानीचे भक्त होते. निजामाच्या काळात बुरान शहा नावाचा क्रूर सरदार स्त्रियांवर अत्याचार करत असे, म्हणून जानकोजींनी बुरान शहाच्या विरुद्ध देवीकडे प्रार्थना केली. प्रार्थनेनंतर त्यांना एक बारा वर्षांची अलौकिक कन्या मिळाली, प्रत्यक्ष तुळजाभवानीच. जानकोजींनी तिचं स्वतःच्या मुलीसारखं पालनपोषण केलं. तिच्या सौंदर्याची बातमी बुरानशहाच्या कानावर गेली आणि त्याने तिला बोलावलं. पण त्या कन्येला स्पर्श करताच ती अष्टभुजा देवीच्या रूपात प्रकट झाली आणि बुरानशहाचा अंत केला. नंतर देवी आणि जानकोजी दोघेही Tulajapur ला जाण्यास निघाले आणि देवी अष्टी गावाजवळ अदृश्य झाली. दुःखी जानकोजी आत्महत्या करणार तेवढ्यात देवी प्रकट झाली आणि त्यांना स्वतःसाठी पलंग पालखी बनवण्याचं कार्य दिलं. म्हणून आजही जानकोजींच्या वंशजांकडून आई तुळजाभवानीसाठी पलंग आणि पालखी बनवण्याचं काम केलं जातं.